नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण शकतो की दरवर्षी उन्हाळ्याचे प्रमाण किंवा तापमानाचे प्रमाण हे दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढत आहे. विशेष करून आपण बघू शकतो की ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम त्या ठिकाणी संपूर्ण जगाला तसेच भारताला आणि महाराष्ट्राला देखील त्या ठिकाणी उन्हाचे चटके जाणवत आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की 2025 साली त्या ठिकाणी उन्हाळा हा त्या ठिकाणी कसा असणार. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की दरवर्षी उन्हाचे प्रमाण हे त्या ठिकाणी 1 ते 2 अंश सेल्सिअसने दरवर्षी तापमानाचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे त्याचा परिणाम शेती पिकावर तसेच हवामानावर विपरीत परिणाम होत आहे. आणि त्या ठिकाणी आपण बघू शकतो की मान्सूनचा जे येण्या जाण्याच्या तारखा आहे त्या देखील बदलत असून त्यामुळे पावसाचे प्रमाण सुरुवातीच्या काळामध्ये कमी आणि नंतर त्या ठिकाणी वाढत जाते. विशेष करून आपण बघू शकतो की वर्षीचा उन्हाळा त्या ठिकाणी तापदायक ठरण्याची शक्यता त्या ठिकाणी IMDने व्यक्त केली असून राज्यातील तापमान हे सरासरीपेक्षा त्या ठिकाणी अधिक राहण्याची शक्यता, 1 ते 1.5 अंशाने तापमान हे त्या ठिकाणी अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचा परिणाम हा शेती पिकावर देखील होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण शकतो की दरवर्षी ग्लोबल वॉर्मिंगचा परिणामामुळे राज्यातील तसेच जगातील तापमान हे वाढत आहे. त्याचा परिणाम शेती क्षेत्रातील आणि कृषी क्षेत्रातील उद्योगांना तसेच शेती पिकांना बसत आहे. विशेष करून बघू शकतो की राज्यातील जे काही झाडांचे प्रमाण आहे किंवा देशातील झाडांचे प्रमाण हे दिवसेंदिवस कमी होत चालले, त्यामुळे देखील उन्हाळा हा तापदायक त्या ठिकाणी ठरत आहे. विशेष करून बघू शकतो की 2025 सालीमध्ये देखील उन्हाळा हा तापदायक अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे अवकाळी पावसाचे प्रमाण देखील येत्या काळामध्ये वाढण्याची शक्यता आहे. रेकॉर्ड ब्रेक त्या ठिकाणी उन्हाळा यावर्षी.